मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष मुंबई मुंबई भाजपचे काँग्रेसचे अध्यक्ष राज्य के उपमुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्र फडणवीस जी मराठी महाराष्ट्राच्या भाजपाचे अध्यक्ष श्रीमान बावनकुळेजी

तेवढं थोडस एक्सक्यूज केला पहिलाच दिवस आहे कालच प्रवेश कालच राजीनामा दिल्यामुळे एकदम स्विच ओव्हर थोडासा परंतु आमचे मित्र भाजपाचे मुंबईचे अध्यक्ष आशिष शेलारजी खासदार प्रताप पाटील आमचे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका